जय महाराष्ट्र मित्रांनो, बांधकाम कामगार मंडळ हे बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी विविध प्रकारच्या कल्याणकारी योजना राबवत असते. यातीलच एक योजना म्हणजे अटल बांधकाम कामगार आवास योजना. या योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना 50,000 रुपयांचे अर्थसहाय्य दिले जात होते. आता त्यामध्ये वाढ करण्यात आली असून बांधकाम कामगारांना अजूनही काही सुविधा देण्यात येणार आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत राहायला स्वतःची जागा नसलेल्या बांधकाम कामगारांना जागा खरेदी करण्यासाठी 50,000 रुपयांचे अर्थसहाय्य दिले जात होते. आता या रकमेमध्ये दुपटीने वाढ करून हे अर्थसहाय्य 1 लाख रुपये करण्याचा निर्णय नुकताच घेण्यात आला असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यामध्ये स्थापन करण्यात आलेल्या कामगार सुविधा सेतू केंद्रामध्ये कामगारांच्या सर्व योजनांची अर्ज स्वीकृती करून घेण्यात येणार आहे. तसेच बांधकाम कामगाराबाबत 90 दिवसांचे प्रमाणपत्र देखील बांधकाम कामगारांना देण्यात येणार आहे व बांधकाम कामगारांना देण्यात येणाऱ्या वस्तूंमध्ये कामगारांच्या गरजेप्रमाणे आवश्यक असणाऱ्या नवीन वस्तूंचा समावेश देखील केला जाणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.